Kala Darpan News.
Lingayat समाजाच्या वतीने ज्येष्ठ नागरिक व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. हुपरी येथील वीरशैव लिंगायत माळी समाजाच्या वतीने ज्येष्ठ नागरिक व गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचे आयोजन आज दिनांक 28 जुलै 2024 रोजी ठीक 5 वाजता केले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे परमपूज्य मल्लिकार्जुन स्वामीजी भोसकर, माननीय आमदार श्री राजूबाबा आवळे, माननीय श्री गुरुबाळ माळी, अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा वीरशैव माळी समाज, माननीय सौ साधनाताई माळी, महिला अध्यक्षा कोल्हापूर जिल्हा वीरशैव माळी समाज, माननीय श्री निंगाप्पा चौखंडेसो, PI, police निरीक्षक, हुपरी पोलीस स्टेशन या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत होणार आहे. तर या समारंभास वीरशैव लिंगायत समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. वीरशैव लिंगायत माळी समाज हुपरी, अक्क महादेवी माळी समाज महिला मंडळ हुपरी. कार्यक्रमाचे स्थळ व वेळ: यशवंत मंगल कार्यालय, यशवंत नगर, हुपरी, रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता आहे. तरी सर्वांनी वेळेत हजर राहून सहकार्य करावे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989 9. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.